ब्लॉक काँग्रेस कमिटी दर्यापूरचे अध्यक्ष अक्षय शिरभाते यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की दोन हजार सोळाच्या निवडणुकीत काँग्रेसला केवळ चौसष्ट मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. मात्र यावेळी परिस्थिती बदलली असून जनता मोठ्या प्रमाणावर काँग्रेससोबत उभी आहे.
जी स्थिती आहे ती अ, कशा प्रकारे दर्यापूरमध्ये परिवर्तनाची लाट दिसत आहे, काय प्रतिक्रिया आपली?
दर्यापुरात खूप चांगली परिस्थिती काँग्रेसची आहे, कारण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसमध्ये आम्ही पंचवीस उमेदवार उभे करत असताना या ठिकाणी मेरिट लिस्टनुसार जनतेच्या मागणीनुसारच उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे जनतेला चालणारे उमेदवार असल्यामुळे आमच्या काँग्रेस पार्टीचा या ठिकाणी प्रचारात भरपूर आघाडी घेतलेली आहे.
एकूणच मागच्या वेळेस थोड्या मताधिक्याने पराभव झाला होता काँग्रेसचा, भाजप या ठिकाणी निवडून आली होती, पण यावेळेस चित्र काय होईल? एम I am मतं खाणार का?
यावेळेस सर्वात महत्त्वाचा मुद्दा की बी जे पींनीच हे षडयंत्र रच रचलं रचलं होतं आणि यावेळेला बी जे पीचे जे नेते आहेत त्यांचे दरवाजे हे फक्त निवडणुकीपुरतेच उघडे असतात आणि आमच्या नेत्यांचे आदरणीय खासदार साहेब, आदरणीय आमचे तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात आम्ही या पक्षाचं या ठिकाणी नगर परिषदेची धुरा सांभाळत आहे आणि यांचे दरवाजे चोवीस तास उघडे असल्या कारणाने यावेळेस अशी कोणतीही गटबाजी होणार नाही.
अ, असं वाटते का ज्या प्रकारे दर्यापूरचं शहर वाढत आहे, परंतु क वर्ग नगरपालिका आहे, सुविधा अभाव आहे, मूलभूत सुविधा ग- लोकांपर्यंत पोहोचल्या नाही?
बरोबर आहे. मूलभूत सुविधा पाच वर्षाचा नगराध्यक्ष या बी जे पीच्या होत्या आणि बी जे पीच्या नगराध्यक्षांनी हा जो विकास आहे त्यांच्या कार्यकाळात खुंटलेला आहे. त्यामुळे आज काँग्रेसची उमेदवार काँग्रेसच्या उमेदवाराला पसंतीनुसार भरपूर प्रोत्साहन या ठिकाणी मिळत आहे. तुतारीचा विषय हा फक्त निवडणुकीपुरताच असतो. त्याचप्रमाणे आपण आता दुसऱ्या पक्षाचं नाव घेतलं, या पक्षाचे नावसुद्धा दर्यापुरातील जनतेला माहीत नाही, कारण ते फक्त जनतेचं चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रणांगणात फक्त निवडणुकीच्याच वेळेस उतरतात.
उबाठाचं नुकसान होऊ शकते काँग्रेसला, आमदार उबाठाचा आहे म्हणून.
उबाठाचा विषय असा आहे की आमदार महोदय यांना निवडून आणण्याचं काम आदरणीय आमचे खासदार बळवंतरावजी वानखडे आणि दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटीनेच केलं आहे. त्यामुळे त्यांचा आमच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही.